आता बारामतीमध्ये मला एका माणसाचं नाव सांगा दादागिरी करतो दा ज्या आला त्याच्याकडे बघतोच कस काय आताच मला नाना म्हणत होता नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार पाडभोका लागत होता नाना आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले बनगर आले बाकीचे सगळे आले सागर वगैरे सगळे आले म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवारकडे यायचं नाही त्या कामाच्या करता इतक्या सुंदर गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या आता बारामतीतली जुनी मंडई तिथला कॉम्प्लेक्स झाला ना चारी बाजूने रस्ते आहेत मोठे रस्ते होणार आहेत पहिल्यांदा त्या लोकांनी मला विरोध केला माझी दोन वर्ष वाया गेली नाहीतर आतापर्यंत काम झालं असतं पण ती इमारत झाल्यावर बघा ते बारामतीचं ना काही हार्ट आहे हार्ट कारण ते नेमकं सेंटरला आहे पूर्वी आम्ही लहानपणी जायचो तिथं भाजी मंडईत सभा व्हायच्या गुलावर त्यावेळेस काय बसायला जागा नसायची कुठं ते गोटे असायचे काय असायचे कुठं ती फळं एका बाजूला विकायचे नीट सायकल लावता यायची नाही काय करता यायचं नाही कुणीतरी यायचं आपण विकायला मिरची बिरची बसलं तरी काही दादा लोक यायची आणि मिरची आपलीच घ्यायची घ्यायच्या टाकायची पुढे जायची त्याला म्हणली कसं काय फुकटच चाललं नाही त्यांना बोलायचं नाही ती मोठी माणसे अर कशी मोठी आहेत पिकवतोय आम्ही कष्ट करतोय आम्ही भाजीपाला का आणतोय आम्ही आणि यांनी आता बारामतीमध्ये मला एका माणसाचं नाव सांगा दादागिरी करतो ज्या दा आहे त्याच्याकडे बघतोच कसं काय सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे दादागिरी गुंडगिरी आताच मला नाना म्हणत होता नानाच्या एका ओळखीच्या माणसाला पार मोका लागत होता आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले बनगर आले बाकीचे सगळे आले सागर वगैरे सगळे आले म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवारकडे यायचं नाही त्या कामाच्या करता बाळासाहेब तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते <laughs> दादा तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता माझी पण कमीपणा होतो पण माझ तुम्हाला पण जेवा भावाची माणसं म्हणून मलाही थोडस अडचण होते पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच अजित पवार सकट कुणीच चुकीचं वागू नका तुम्ही योग्य वागा आणि योग्य पद्धतीनं काम करा माझी एवढीच विनंती आहे मला प्रचाराला वेग जावं लागेल राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा